नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. यंदा 8 मार्च 2024ला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी महाशिवरात्री आलेली आहे आणि आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी 7 मार्चला भागवत एकादशीसुद्धा आहे. बरेच जण असे आहेत की ते एकादशीचं सुद्धा व्रत करतात आणि महाशिवरात्रीचं सुद्धा व्रत करतात. तर मग एकादशी करणाऱ्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न तयार झालेला आहे, एकादशीचा उपवास नेमका कधी सोडायचा आणि महाशिवरात्रीचा उपवास कधीपासून धरायचा? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दोन्ही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. यासोबतच या व्हिडिओत आपण शिवरात्रीची वात नेमकी कधी लावावी, ती लावण्याचा योग्य विधी काय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये तुमच्या आसपासच्या प्रसिद्ध अशा महादेवांच्या ठिकाणाचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावानं केलं जातं. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू किंवा विष्णुरूपी पांडुरंगांची श्रद्धेने पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर दोन्ही पक्षांमध्ये एकादशी येत असते. तर प्रत्येक महिन्याच्या दोन अशा पद्धतीने वर्षभरामध्ये आपण एकूण 24 एकादशीचं व्रत करत असतो. या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात आणि एकादशीचं व्रत करण्याची पद्धत सर्वांना माहिती असेल की संपूर्ण 24 तासासाठी आपल्याला उपवास करायचा असतो आणि द्वादशीच्या दिवशी या उपवासाचं पारण केलं जातं. आता जो काही प्रश्न आहे शिवरात्रीच्या बाबतीत त्या प्रश्नाचं सुद्धा मी तुम्हाला उत्तर देणार आहे. पण त्या अगोदर बऱ्याच वेळा तुम्ही कॅलेंडरमध्ये बघितलं असेल की स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी लागोपाठ येतात आणि मग खूप जणांचा असा गोंधळ उडतो, स्मार्त एकादशीचा उपवास करायचा की भागवत एकादशीचा करायचा. सुरुवातीला मी तुम्हाला स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी यामधला फरक समजावून सांगते, यापैकी कोणतं व्रत आपण केलं पाहिजे हेही सांगते आणि त्यानंतर मी तुम्हाला शिवरात्रीबाबत जो काही प्रश्न पडलेला आहे त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर देणार आहे. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की वर्षभरात आपण एकूण 24 एकादशींचं व्रत करत असतो. चैत्र महिन्यापासून मराठी महिन्याला सुरुवात होत असते आणि फाल्गुन महिन्यात ते वर्ष जे आहे ते संपत असतं. तर मग चैत्रापासून फाल्गुन महिन्यापर्यंत शुक्ल पक्षात कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जयदा आणि आमलकी एकादशी येत असतात. जर सूर्योदयाला दशमी तिथी संपली तर दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी तिथी संपली तर त्या दिवशी एकादशीचा क्षय होतो. बऱ्याच वेळा दोन तिथी एकाच दिवशी आल्या की आपल्या मनामध्ये प्रश्न तयार व्हायला लागतात किंवा मग एखाद्या तिथीचा लोप झाला तरी पण आपण विचार करतो, आता ही जी काही तिथी आहे ती आपण नेमकी कोणत्या दिवशी धरायची. तर जेव्हा जेव्हा सूर्योदयाच्या वेळेस दशमी तिथी संपते त्यावेळेस स्मार्त एकादशी समजायची आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी आहे असं समजायचं. जेव्हा जेव्हा द्वादशी तिथी लोप पावते तर त्या दिवशी भागवत एकादशी आणि आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी आहे असं मानावं.
एकादशीचं व्रत जे आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. मात्र स्मार्त एकादशी कोण करतं? ज्या लोकांचा प्राचीन वेदांवर विश्वास आहे किंवा जे कोणी तपश्चर्या करणारे ऋषीमुनी आहेत, आचार्य आहेत, त्यांनी स्मार्त एकादशीचं व्रत करावं. संसारी माणसाने म्हणजेच ज्यांनी गृहस्थाश्रम की जे मुलं बाळं संसार हे सगळं सांभाळतात अशा व्यक्तींनी भागवत एकादशीचं व्रत करावं. जे कोणी प्रापंचिक गोष्टींमध्ये पडत नाही किंवा जे संसार वगैरे करत नाही की ज्यांचा फक्त वेदांवर विश्वास आहे, जे तपश्चर्या करतात, विवाह संसार या गोष्टींपासून जे लोक दूर आहेत तर त्यांच्यासाठी असते स्मार्त एकादशी. तर मी तुम्हाला स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशीमधला फरक समजावून सांगितला, कोणतं व्रत नेमकं कोणी केलं पाहिजे हेही समजावून सांगितलं. आता बरेचसे जण साहजिक आपण संसारी आहोत, प्रपंच सांभाळतो, तर आपण भागवत एकादशीच केली पाहिजे. 6 मार्च 2024ला बुधवारच्या दिवशी विजया स्मार्त एकादशी सकाळी 6:30 वाजता सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 मार्चला पहाटे 4:13 संपणार आहे. त्यानंतर आपली भागवत एकादशी सुरू होईल. भागवत एकादशीचं व्रत म्हणजे कोणतीही एकादशी मी तुम्हाला सांगितलं की आपण संपूर्ण दिवसभर रात्रभर करतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर मग दुसऱ्या दिवशी लगेच महाशिवरात्री आलेली आहे, तर आपण काय करायचं, भागवत एकादशीचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा, रात्रीही करायचा आणि रात्री बरोबर 12 वाजता आपल्याला भागवत एकादशीचा उपवास सोडायचा आहे. तर तुम्ही काय करायचं, रात्री जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात एकादशीच्या रात्री, म्हणजे ज्यांना उपवास असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही खिचडी वगैरे बनवत असाल आणि ज्यांना नाही त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी अन्नपदार्थ बनवत असाल, तर जेव्हा तुमचा एकादशीच्या रात्री स्वयंपाक चालू आहे तर त्याच वेळेला तुम्हाला एक शिरा म्हणजे जो सत्यनारायणाचा प्रसाद असतो तर तो बनवून ठेवायचा आहे आणि रात्री बरोबर 12 वाजता तुम्हाला तो सत्यनारायणाचा प्रसाद खाऊन म्हणजे सुरुवातीला देवाजवळ तुम्ही ठेवायचा किंवा मग रात्री जेव्हा तुम्ही एकादशीची जी काही देवपूजा करतात तेव्हा देवाजवळ तो सत्यनारायणाचा प्रसाद शिरा तो ठेवून द्यायचा आणि रात्री 12 वाजता तो शिरा तुम्ही खाऊन तुमचा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपल्याला उपवास असतो आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण करतो तर उपवास असला तरी पण आपण तो सत्यनारायणाचा प्रसाद खाऊ शकतो, इतकं त्या प्रसादाला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, एकादशीचा जो काही उपवास आहे तो सत्यनारायणाचा तो शिरा खाऊन सोडा आणि 8 मार्चला सकाळी सूर्योदयापासून तुम्ही महाशिवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करा. तसंही महाशिवरात्रीची जी तिथी आहे ती 8 मार्चच्या रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि 9 मार्चला संध्याकाळी 6:17 संपणार आहे.
पण उदय तिथीनुसार आपल्याला महाशिवरात्रीचं जे काही व्रत आहे ते 8 मार्चच्या सकाळपासून सुरू करायचं आहे. आता मी तुम्हाला शिवरात्रीची वात नेमकी कशी लावायची, कधी लावायची याबद्दलची माहिती समजावून सांगते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली असेल तर त्रिपुरारी पौर्णिमेचा एक नियम आहे, तो सुद्धा तुम्हाला माहिती असेल की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या आसपास जिथे मंदिरं असतात, म्हणजे कोणत्याही देवाची असतील, कोणत्याही देवीची असतील किंवा मग शिवालय म्हणजे भगवान शंकरांची जी मंदिरं असतील तर तिथे जाऊन आपल्याला दीपदान करायचं असतं. मंदिराचा जो काही परिसर असतो तो आपल्याला दिव्यांनी लख करून टाकायचा असतो. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींची मिळून एक वात जी आहे ती प्रज्वलित करण्याची पद्धत आहे, तिला त्रिपुरवात असं म्हटलं जातं. ही त्रिपुरवात प्रज्वलित केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये सतत कुणाला आजारपण येत असेल किंवा घरामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी म्हणजे आजारपण झालं, वादविवाद झालं किंवा दुःखाचं वातावरण जर सतत येत असेल तर या सगळ्या समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान शंकरांचा त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ही त्रिपुरवात जाळली जाते. या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा प्रत्येक महिन्याची शिवरात्र येते, तर शिवरात्र कधी येते, प्रत्येक महिन्याची जी काही त्रयोदशी तिथी असते ती म्हणजे शिवरात्र, आणि माघ महिन्यामध्ये जी काही महाशिवरात्र आपण साजरी करतो तर ती त्रयोदशीयुक्त चतुर्दशी असते, म्हणून तिला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक महिन्यातसुद्धा आपण ही 750 वातींची त्रिपुरवात प्रज्वलित करू शकतो, जाळू शकतो आणि महाशिवरात्रीला सुद्धा आपल्याला हेच करायचं असतं. तर ही जी काही त्रिपुरवात असते ती काही ठिकाणी 250 वातींची तर काही ठिकाणी 750 वातींची असते. तुम्ही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे गेलात तर तुम्हाला ही त्रिपुरवात अगदी सहजपणे मिळून जाईल. बऱ्याच ज्या महिला आहेत त्या घरच्या घरी ही वात बनवतात, तर ज्यांना ज्यांना घरी बनवता येईल त्यांनी म्हणजे महाशिवरात्रीच्या काही दिवस अगोदर मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते आहे, तर यूट्यूबवर काही व्हिडिओ आहेत, तुम्ही ते व्हिडिओ बघून तशी वात घरच्या घरी बनवू शकता किंवा मग आसपास तुमच्या कुठे गृहोद्योग असेल की जिथे वाती वगैरे बनवल्या जातात तर तिथे चौकशी करून बघा, तिथे सुद्धा तुम्हाला ही वात मिळून जाईल. किंवा मग पूजा साहित्य जिथे मिळतं, जिथे आपल्याला वाती अगरबत्त्या जे काही मिळतं तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन ही वात आणू शकता. आता ही जी वात आहे ती तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि मग एखाद्या तांब्याच्या ताटामध्ये ठेवायची आहे. तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या किंवा पूजेसाठी तुम्ही जे काही ताट वापरता तर त्या ताटामध्ये तुम्हाला ही तुपात भिजवलेली वात ठेवायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला ही त्रिपुरवात जाळायची आहे, म्हणजेच प्रज्वलित करायची आहे. तर मग सुरुवातीला या वातीला प्रज्वलित केलं की लगेचच तिच्यावर थोडंसं चंदन वाहायचं, थोडासा भस्मसुद्धा तुम्ही वाहू शकता. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा. त्यानंतर आता ही महाशिवरात्रीची जी काही पूजा आहे ती 4 प्रहरांमध्ये केली जाते. प्रत्येक प्रहर 3 तासाचा असतो. तर पहिला प्रहर जो आहे तो प्रदोषकालीन प्रहर म्हणून ओळखला जातो. तर सुरुवातीला तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. ज्यांना शिवलिंगाचा प्रदोष काळामध्ये सुद्धा अभिषेक करायचा आहे त्यांनी तेव्हा करा आणि अभिषेक झाला की लगेचच तुम्ही ही वात प्रज्वलित करू शकता. ज्यांना फक्त सकाळचीच पूजा करायची आहे, संध्याकाळी फक्त ते एक नावापुरती म्हणजेच दिवा वगैरे लावणं किंवा महादेवांची आरती म्हणणं एवढीच पूजा करणार असाल तर त्यावेळेत तुम्ही फक्त या ताटामध्ये ती वात प्रज्वलित केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे आता प्रत्येकजण जो आहे तो महाशिवरात्रीची सेवा आपापल्या पद्धतीने करणार आहे, आपापल्या सोयीनुसार करणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला एवढं सगळं समजावून सांगत असते. मग ही वात प्रज्वलित केली की तुम्ही सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा भगवान शिवशंकरांचा जो काही प्रभावी मंत्र असतो त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे दोन्ही हात जोडून बसायचं. तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांना शक्य असेल तर त्यांनीही म्हणजे एकत्रित मिळून तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता या वाती ज्या असतात त्या 750 असतात किंवा मग काही जण 250 वातींची मिळून तयार झालेली एक वात अशा पद्धतीने सुद्धा ही वात जाळत असतात. तर मग ही वात संपूर्ण जळण्यासाठी भरपूर वेळ लागतो, तोपर्यंत तुम्ही तिथेच बसून राहायचं आहे. आणि जेव्हा ही वात संपूर्ण शांत व्हायला येते तर मग ती पाण्याने शांत करायची नाही तर दुधाने शांत करायची, एवढं मात्र लक्षात असू द्या. अशा पद्धतीने ही शिवरात्रीची वात तुम्ही महाशिवरात्रीला सुद्धा जाळू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये जी काही त्रयोदशी तिथी येते, जिला प्रदोष किंवा मग शिवरात्री तिथी म्हणून ओळखलं जातं, तर तेव्हासुद्धा तुम्ही जाळू शकता आणि त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. आता या व्हिडिओमध्ये म्हणजे आत्ता ही माहिती सांगत असताना मी तुम्हाला ज्या काही क्लिप्स दाखवल्या तर त्या त्रिपुरारी पौर्णिमेला जेव्हा आम्ही ही सेवा केली होती तर त्याच्या आहेत, एक तुम्हाला समजावं म्हणून या क्लिप्स मी तुम्हाला इथे शेअर केल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्री त्याचबरोबर शिवरात्रीची वात कशी लावायची याबद्दलची सविस्तर माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.